Kesnand Koregaon मूळ जिल्हा परिषद गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून सुरेखा रमेश हरगुडे यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. त्यांनी काल आपला उमेदवारी अर्ज निवडणूक कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा हवेलीचे उपविभागीय अधिकारी यशवंत माने यांच्याकडे दाखल केलाय. गेल्या अनेक वर्षापासून केसनंद आणि परिसरामध्ये शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक क्षेत्रांमध्ये केलेल्या अतुलनीय कामगिरी आणि सामाजिक कार्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाने त्यांना उमेदवारी दिली असून हे फळ पक्षनिष्ठेचे आहे. या प्रसंगी जिल्हा परिषद गटातील असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांनी आपला उमेदवारी अर्ज काल दाखल केलाय.
आज अखेर केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामधून सुरेखा रमेश हरगुडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर उमेदवारी फायनल झाली आहे. तर काय सांगाल, एकंदरीत बऱ्याच दिवसाची धाकधूक होती, काय भावना आहेत तुमच्या?
आज मला अजितदादाचा आभार मानते. आज मला त्यांनी राष्ट्रवादीतून घड्याळ चिन्ह दिलेलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद.
एकंदरीत काय सांगतात, कशा पद्धतीने तुमचा सर्व प्रचार झाला आहे आणि इथून पुढे निवडणुकीला कशा पद्धतीने तुम्ही सामोरे जाणार आहात?
आजपर्यंत आमचा प्रचार जोराने होता, कारण की आम्हाला म्हणजे ऑलरेडी चिन्ह अजितदादाने दिलं होतं. त्याच्यामुळं आम्ही रेल्वे काशी अयोध्येच्या ट्रिपा वगैरे काढल्या, त्याच्यात पण आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि आम्ही घरोघरी गावात जाऊन त्यांच्या म्हणजे लोकांशी बोलून वगैरे त्यांच्या समस्या पण सोडवायचा प्रयत्न केला आणि भरपूर म्हणजे समस्या आम्ही सोडवल्यासुद्धा.
आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी तुमचे गावाचे दौरे झालेत, कशा प्रकारे लोकांनी साथ दिलेली आहे?
लोकांनी आम्हाला मनापासून म्हणजे गावात एंट्री केल्यापासून आमच्या शेवटपर्यंत आमच्यापर्यंत की आमच्याबरोबर राहिले ते, आमच्याशी त्यांच्या समस्या वगैरे त्यांनी सांगितल्या, आम्ही पण त्यांच्या सोडवायचा प्रयत्न केला. ते आत्तापर्यंत खुशच आहे, म्हणजे सगळे गावकरी खुश आहे.
काय वाटतं तुम्हाला एकंदर गणामधून तुमच्या गटामधून काय समस्या आहे, कुठल्या समस्येवर तुम्हाला काम करायला आवडेल?
आम्हाला ना लोकांची कोणतीही समस्या असू द्या, आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू. कोणतं वीज असू, लहान मुलांचं असू द्या, परत युवा पिढींचं कामासाठी असू द्या, महिलांचं बचत गट वगैरे काही महिलांसाठी काही उपयोगी आपल्याला पडन ती वस्तू देण्यासाठी किंवा त्यांना रोजगार उत्पन्न करण्यासाठी आपण काही प्रयत्न त्यांच्यासाठी पूर्ण उभे राहू आम्ही.
आपण या ठिकाणी पाहिलं तर केसनंद कोरेगावमुळे जिल्हा परिषद गटामधून सुरेखा हरगुडे या ठिकाणी उमेदवारी लढतात. त्यांचे पती रमेश हरगुडे आहेत. काय वाटतं, तुम्ही राष्ट्रवादीतून फॉर्म भरलाय, कशी आशा आहे तुम्हाला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी उमेदवारीची जबाबदारी केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामध्ये आमच्यावर दिली, ती सार्थपणे आम्ही पार पाडण्याची जबाबदारी निश्चित पेलू. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला जी उमेदवारी दिली, तीच उमेदवारी सर्वसामान्य लोकांची समजून प्रत्येकजण यामध्ये काम करत आहे, असं मी मनापासून इथं सांगू इच्छितो. व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, हवेली शिरूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माऊलीआबा कटके यांनी जो सार्थ विश्वास ह्या उमेदवारीवर दाखवला आहे, ते निश्चितपणे आम्ही या पुढील काळामध्ये विकास कामांचा एक झंझावात निर्माण करून या समाजाची सेवा करू व समाजाला एक आपलंसं करण्यासाठी जे जे प्रयत्न करता येतील ते करत राहू.
अगदी आपण या ठिकाणी पाहिलं की महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्यात. ताई, तुम्ही राष्ट्रवादीचा फॉर्म भरायला आलाय, काय वाटतंय, कशासाठी आलाय?
मनोज चौधरी माझा नातू आहे आणि आता माझं 65 वय आहे, तरी पण मी मोठ्या उमेदीने म्हणजे कसं आहे की मला वाटतं माझा नातू आलाच पाहिजे कुठेतरी, म्हणजे त्याने भरारी उंच घेतलीच पाहिजे, म्हणून त्याच्या मागं रेखाताईच्या आणि मनोज चौधरीच्या मागं माझ्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा आणि येणार 100%.
अगदी या ठिकाणी पाहिलं की महिलांनी सुद्धा सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वय जरी झालं असतं 65 तरी ते हिरिरीने त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.